साल्हेर किल्ल्याच्या पठारावर दुहेरी हत्याकांड, घटनेचा काही भाग CCTV कॅमेऱ्यात कैद. जायखेडा येथील साल्हेर किल्ल्याच्या पठारावर शुक्रवारी दोन पुरुषांचे मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळले. या दोघांचा खून झाल्याचे प्रथमदर्शनी पोलिसांना संशय आला. या प्रकरणी पोलिसांनी विश्वास दामू देशमुख वय 37 राहणार केळझर तालुका सटाणा, तानाजी आनंद पवार वय 37 राहणार खालप तालुका देवळा, शरद उर्फ बारकू दगुजी गांगुर्डे वय 30 राहणार बगडू तालुका कळवण, सोमनाथ मोतीराम वाघ वय 50, गोपीनाथ सोमनाथ वाघ वय 28 दोघे राहणार गोपाळखडी तालुका कळवण, अशोक महादू भोये वय 35 राहणार सावरपाडा तालुका कळवण या 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की साल्हेर किल्ल्याच्या पठारावर शुक्रवारी दोन पुरुषांचे कुजलेले मृतदेह आढळून आले. दोघांच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर शस्त्राचे वार केल्याचे आढळून आले. मृतदेहाच्या वस्त्र व इतर चीज वस्तूवरून पोलिसांनी मृताची ओळख पटविली. त्यात रामभाऊ गोटीराम वाघ वय 60 राहणार गोपाळखडी तालुका कळवण, नरेश रंगनाथ पवार वय 63 राहणार तालुका कळवण अशी दोघांची नावे समोर आली. त्यानुसार जायखेडा पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्याविरोधात गुन्हा दाखल करून पोलिसांनी तपास सुरू केला. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय अधिकारी नितीन गणापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या पथकाने तपास करून रामभाऊ वाघ, नरेश पवार हे दोघेही 13 नोव्हेंबरपासून बेपत्ता असल्याची नोंद अभोणा पोलीस ठाण्यात केली होती हे समजते. दोघेही दुचाकीवरून सटाण्याच्या दिशेने गेल्याचे पोलिसांना समजले. त्यानुसार पोलिसांनी सखोल चौकशी करून साल्हेर किल्ला व केळझर धरण परिसरात सापळे रचून 6 संशयितांना अटक केली. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, उपनिरीक्षक दत्ता गांभीरे, सहाय्यक उपनिरीक्षक नवनाथ सानप, शिवाजी ठोंबरे, हवालदार गिरीश निकुंभ, शरद मोगल, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, तांत्रिक विश्लेषण शाखेचे हवालदार हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने या दुहेरी खुनाच्या गुन्ह्याची उकल केली. या तपासात अधिक विचारपूस केली असता यातील संशयित सोमनाथ मोतीराम वाघ, मयत रामभाऊ गोटीराम वाघ यांच्या जमिनीच्या मालकी हक्कावरून वाद होता. मयत रामभाऊ यास त्यांचा मित्र नरेश पवार हा सदर वादात कळवण कोर्टात मदत करीत होता. या रागातून सोमनाथने संशयिताची जमवाजमव करून दोघाही मैतांना धनाचा साठा आहे असे सांगून साल्हेर किल्ल्यावर बोलावले. दोघांना काठी, कुऱ्हाड व दगडाने डोक्यावर, मानेवर व अंगावर मारून त्यांची निर्घृण हत्या केली. ही हत्या जमिनीच्या वादातून तपासातून निष्पन्न झाली आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.